शरद पवारांची मी मदत घेतलेली नाही मनोज जरांगे पाटील सगळ्यांची चौकशी होऊ द्या हे मला गुंतवण्यासाठी षडयंत्र रचत आहेत आतापर्यंत त्यांना एवढा निष्ठावंत आंदोलक भेटला नाही त्यामुळे हे षडयंत्र सुरू आहे आमच्या आई बहिणीच्या छाताडावर तुम्ही नाचले तेव्हा काही वाटलं नाही का मी नुसतं आई म्हटलं तर ते कसेच लागले मराठ्यां आई बहिणीचे रक्षण करा जातीसाठी उभे राहा मी मरायला घाबरत नाही मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देणारच फक्त मुलगा म्हणून माझ्यासाठी मागे उभे राहा समाजासाठी मरण येणं यासाठी लय भाग्य लागतं मराठ्यांसाठी मी मरायला तयार आहे जाळपोळ करणार असलेली व्यक्ती ही आपली नाही शांततेत आंदोलन करणारे आपले शरद पवार यांच्याशी कधी बोललो नाही मला कोणाची मदत नाही मी निष्ठा विकू शकत नाही तुमच्या सत्तेसाठी मी मराठ्यांना फसवू का पहिल्यापासून मराठा समाजाला मी सांगितलेलं आहे आज नाही शांततेत आंदोलन करणारा तोच आमचा पहिल्यापासून नाही सांगत जो करतो नाही भीती नाही मान कापायला नाही जेलमध्ये मध्ये गोळ्या घातल्या तरी भेट नाही अरे किती पवित्र माझ मरण येणार आहे मला म्हणायचे मराठा समाजासाठी हसत मरणारे किती पवित्र मरण यायला लागलं म्हणून जरा गेला जातीसाठी लढून हे देखील तपासा असेल तपासू दे ना का मी काय म्हणलो देवेंद्र फडणवीस साहेब हे करणार हे करणार शेवटी काय असतं जनता आहे का काही मिळवायचं म्हणलं ना सरकार म्हणून माय बाप असतं त्याला थोडंफार बोलतच असत त्याशिवाय मिळूच शकत नाही आणि त्याला काय करा आता तुम्ही चौकशात करा म्हणल्यावर का चलून द्या तुम्ही मला मध्ये टाकणार आहेत मला माहिती देवेंद्र फडणवीस साहेबांना खपत नाहीये त्यांची बंदूक सांगत ती मराठ्यांविषयी किती आहे किती जातीवादी भरल्याला त्यांच्या नजरे मराठ्यांनी हे आता सावध उलवळका सावधून बांधवांना या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो हे माझं शेडेंद्र असणार आहेत मी त्याशी सांगितलं ते काही करून गुतविणार आहेत गुतू द्या मी जेल भोगायला तयार आहे मराठ्यांसाठी मी हटत नाही फक्त माय बाप म्हणून ताईट माझ्या पाठीशिव बघा तुमच्या लेक लेकराला मोठं केल्याशिवाय म्हणून जरा हटत नाही तुमचं लेकरू आहे माझं कुटुंब परिवार माय बाप तुम्ही येत मी माझं कुटुंब सुद्धा बाजू सारले समज्याने तुम्ही फक्त हटू नका एकजूट कायम ठेवा आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला ला करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सोबत अपडेट